Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक केली आहे. हाच walmik karad अजित पवार गटाचे मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्तीय आहे असं बोललं जात आहे. त्याच्यासोबतचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्यामुळे विरोधकांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. बीड प्रकरणात दिल्ली हाय अलर्ट मोडवर आली आहे. या प्रकरणी दिल्लीतील भाजप नेते यावर बारीक लक्ष ठेवून आहेत. माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील याच मुद्द्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत जाऊन भेट घेतली होती. जर तपासात मुंडे यांचं दोषारोपण करणारी ठोस पुरावे सापडले तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल अशी माहिती भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्याने दिली होती. तसंच विरोधकांसह भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा dhananjay mundeंवर गंभीर आरोप करत त्यांचा राजीनामा मागितलाय. त्यामुळे आता dhananjay munde यांचं पद जाणार की वाचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.